एका स्त्रीचं हे म्हणणं आहे, मलाही माझ्या नवऱ्याची एक मैत्रीण आवडत नव्हती. सारखे फोन चॅटिंग करायची. आमच्या दोघांचं नातं कसं आहे हे बघण्याचा प्रयत्न करायची. बरं, हे सगळं करून पण तिला दोन मुलं आणि नवरा असं सगळं होतं. त्यामुळं तिचा उद्देश काय हेच कळत नव्हतं. शेवटी नवऱ्याला म्हटलं, तुमच्यावर विश्वास आहे पण त्या समोरच्या बाईवरती नाही. ती उगाच तुमच्या मागेच लागली आहे. जर हे बंद झालं नाही तर मी तुम्हालाच हवं आहे असा अर्थ मानून घेईन, असं स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यांनी पण सांगितलं होतं की एवढी जवळची मैत्रीण वगैरे नाही आहे, पण कधीकधी पूर्वी प्रॉब्लेम शेअर करत होती आणि घरी येऊन गेली होती. त्यामुळं तिला मी जरा खूपच जवळचा वाटत असेल, पण मला तसं काही तिच्याबद्दल वाटत नाही. म्हणजे ती जवळची मैत्रीण आहे वगैरे असं काही मानत नाही. मग मी म्हणाले की कॉन्टॅक्ट कमी करा आणि सगळीकडे ब्लॉक करा. त्यांनी पण ते केलं. तिचा पण त्यांना कंटाळा आलाच होता. बऱ्याचदा मैत्रीमध्ये असं होतं की समोरच्याला नाही म्हणून कसं सांगायचं याचा विचार पुरुषाला करता येत नाही. ते स्त्री कोणतीही असो, दुखावेल म्हणून गप्प बसतात. मात्र या प्रायोरिटीमध्ये बायको मैत्रिणीच्या आधी येत असते. त्यामुळं जर बायको दुखावल्या जात असेल तर नवरा नक्कीच विचार करेल की मैत्रीपेक्षा बायको जास्त महत्त्वाची आहे. पण हे सगळं जर ती मैत्रीण त्यांना पूर्ण इग्नोर करून फक्त त्यांच्या जोडीदाराला महत्त्व देत असेल तर, नाहीतर ती रोजच्या रोज संपर्कात असेल तर ती उगाच गुरफटू शकते. त्यामुळे हे वेळीच कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. हां, जर ती खरोखर जेन्युअन फ्रेंड असेल तर तुम्हाला एक चांगली मैत्रीण मिळेल आणि जर न आवडण्याचं कारण योग्य असेल तर ते उघड होईल आणि त्या व्यक्तीला बाजूला करता येईल. आणि मुळात काय होतं की एखादी मैत्रीण म्हणून ती एखाद्याच्या आयुष्यात आली असेल तर तिनं आपल्या मर्यादा पाळायला पाहिजेत. हां, म्हणजे काही काम असेल तर ती बोलू शकते किंवा काही सांगायचं आहे तर ती बोलू शकते, पण त्या गोष्टीचं तिनं मर्यादा ठेवणं गरजेचं आहे. कारण आपण ज्या माणसाबरोबर बोलतो आहे किंवा ज्याच्याबरोबर चॅटिंग करतो आहे तोही कुणाचा तरी नवरा आहे. त्याच्याशी बोलताना आपण आपली मर्यादा ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे एखाद्या विवाहित स्त्रीला तिच्या नवऱ्याची मैत्रीण खूप क्लोज असेल तर ते आवडत नाही.